याच्यामध्ये संपूर्ण प्रकरण तुम्हाला माहिती आहे पण तरी मी तुमच्याशी बोलतो निलेश गायवाल प्रकरणामध्ये निलेश गायवाल प्रकरणामध्ये जे जे दोषी लोक आहेत जे जे आजूबाजूला सपोर्टिंगला आहेत आणि ज्याच्यामुळे वर्षानुवर्ष नवर्ष कोथूड परिसरामध्ये गुन्हेगारी वाढते याच्यावर तुम्ही आम्ही मी बोलत होतो आणि या बोलण्यामध्ये मा माझा सा साधा प्रश्न होता तिथल्या सत्ताधाऱ्यांना की निलेश गावळ टोळीचे सदस्य त्यांचे प्रमुख लोकं दादांच्या आजूबाजूला असतात त्याचाही त्यांनी खुलासा करतात हा सोप्पा माझा विषय आणि पुणे शहर भयमुक्त झालं पाहिजे हा माझा विषय त्याच्यामध्ये पासपोर्टमध्ये फेरफार केली आणि आज पोलिसांची नाचटकी झाली आपण बघत आता इंटरपोल सारख्या संस्थेला पोलिसांना विनंती करावी लागली की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा ही पोलिसांना विनंती का करावी लागली तर एक गुन्हेगार मोकाट वर्षेना वर्ष त्या कोथुड आणि पुणे शहराच्या जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गुन्हेगारी करत होता त्याच्यामुळे ही नामुष्की पोलिसांना ओढल्या गेली ह्याला जबाबदार कोण आहे तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असतील आणि तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करावा हे साधक माझा प्रश्न होता आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि ह्यांना आपण प्रश्न आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पांटप्रियाला जाऊन विचारणार का पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तो उत्तर दे ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता मी पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो मी शिवसेनेचा महानगरप्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी समीर पाटील नावाची व्यक्ती माझ्यासमोर आली मी फक्त म्हणतो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमळत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो तर मी समीर पाटील हा मी पाहिलाच नव्हता मग आज समीर पाटील कोण येतात त्यांनी मग तुमच्याकडं प्रेस घेतली मी रंगेकरांकडं कर आब्रुण उस्कन भरपाई दावा दाखल करेन आ, मी शंभर कोटीचा मालक आहे मी हे करतो मी ते करतो मी म्हटलं आता जर हा माणूस जर आपल्याला चालेन चालेन नाही पुणेकरांना चालेन देतोय रवी रंगेकर पुणेकर आणि माझा तसं म्हणायला गेलं तर निलेश आणि माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकाच्या कधी येणार नाही पण माझा मला त्रास नाही पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढली त्याच्यावर बोलणं हे करतोय माझं आणि मी या पुणे शहरामध्ये तीस चाळीस वर्ष आज सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना पुणेकरांमध्ये अनेक वेळा जावं लागतं आणि माझी बांधील की पुणेकरांची कार्यकर्ता म्हणून की ते पुण्याच्या पुण्याला आलेलं संकट किंवा पुण्यामध्ये बदनामी होती की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही आज महिला भगिनी आहेत ज्यांचे मुडदे पडतात त्यांच्या त्या भगिनींचं कुंकू पुतल्या जातं ह्याची जबाबदारी तुमचे आमचे कार्यकर्ता म्हणून माझी आणि सगळ्यांचीच आहे आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा समीर पाटीलला जो एवढा राग आला तर मग मी समीर पाटीलला हा कोण शोधायला गेलो तर तो म्हटला माझ्यावर एकही केस येत नाही तर मी त्याच्या ते सांगलीला गेलो सांगलीला गेल्यानंतर त्या मोकासारखे त्याच्यावर कारवाई झालेले पेपर आहेत त्यांनी चिटिंग केलेले पेपर आहेत गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर हे पेपर तुमच्यासमोर मी ठेवतोय हे सगळे समीर पाटलावर असलेले गुन्हे सांगलीमध्ये हे बघ आता हे मी कोणाशी भांडतोय की समीर पाटील हा जो गुन्हेगारी चालवतो आणि नुसतंच तो चालवत नाही तर पोलीस स्टेशनमध्ये सगळं तो जो बोलेल ते चालतं आणि अनेक पोलीस अधिकारी माझ्याशी बोलले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये समीर पाटील नावाचा व्यक्ती इथं ढवळाढवळ करतो कोणावर गुन्हे दाखल करायचे कोणावर केस करायचा घायवाळ टोळीला काय पुष पोषक वातावरण असेल त्या या पोलीस स्टेशनमधनं तो कार्यरत असतो मग मी साधा प्रश्न पुढे दादांना विचारला की दादा ह्याच्यामध्ये तुम्ही खुलासा करा तर दादा काय खुलासा करायला तयार आणि मग भाजपाची लोकं माझ्यावर हल्ला करायला लागले मी भाजप म्हणून भांडतच नाही पुणेकर म्हणून एक लोकप्रतिनिधी दिली मग भाजपाने मग त्यांच्यावर सोशल मीडिया मग माझ्या माझ्या नावाने सोशल मीडियावर माझ्यावर मा भडी मार अरे मी विचारतो तुम्हाला निलेश गायवालवर काय करायचं तुम्ही माझ्यावर काय विचारता मी काय केलं आहे तुमचं मी फक्त तुम्हाला एवढंच विचारलं की पुणे शहरामध्ये गुन्हेगारी चालती आणि ही गुन्हेगारी थांबली पाहिजे हा माझा साधा प्रश्न आहे ह्याच्यावर कुठलाही भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही आणि जो बोलत नाही त्याचा मला पाठिंबा आहे जे बोलतात ते बघतात आता त्यांच्या पक्षामध्ये एकमेकाला लांबून चालन की मी तुमच्यासाठी किती बोलतो त्याच्यावर येणार आहे सगळे येणार तर त्याच्यावर येणार आहे आणि त्याच्यामध्ये मग हे सगळं करत असताना मला तो समीर पाटील बोललं की दंगे करून मोका करा आणि मग अजून मी माहिती घ्यायला लागली हाताला पुढचं आहे आता मोकाला मौकाला म्हणतो लोकप्रतिनिधीला करा का मी अजून माहिती घेतली की माझ्या माझे काय गुन्हे आहेत माझे काय गुन्हे आहेत आणि खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची ह्याची तयारी चालू झाली मग माझ्या पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत त्यांनी म्हणले धंगेकर तुम्ही काळजी नका करू आम तुमच्यासाठी एक दोन दुन गुन्हे आमच्याकडे तयार आहेत फक्त आता आदेश आलेला आहे फक्त तुमच्यावर दाखल करायचे मग म्हणलं मी काय केलं असं तर आता आपण सगळे आपण बसलो आहे इथं माझ्या पलीकडं कोण काय चर्चा करतं हे मला माहीत नाही पण इथं येऊन स्ट्रिंग ऑपरेशन करून वर्ष करून की दंगेदर कुठे सापडतोय का मग आता त्यांनी मोका कसा करायचा किंवा तडीपार कसा करायचं किंवा काय जे आहे ते त्यांच्या डोक्यातला प्लॅन मला माहीत नाही पण मला पोलीस खात्याने सांगितलं की तुमच्याकडची बी तयारी आमची चालू तर मी साधा प्रश्न आहे की मी मी कुठल्याही कुठल्याही जो काय माझ्या त्यांनी चुकीचे केलं तर मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड ग बसेल हे कोणी मनात आणवणार त्यांनी काल साहेबांना भेटलो शिंदेसाहेबांना मी म्हटलो साहेब तुम्ही मला मानताय की तुम्ही नका मी मी त्यांच्यावर अजिबात बोलत नाही अजिबात बोलत नाही त्यांच्यावर टीका करत नाही त्यांच्याशी म्हणजे त्यांचं मन दुखून असं बोलतो मी फक्त प्रश्न विचारतो त्याचं उत्तर ते का देत नाही मला कळत नाही मग मी साहेब म्हणलो पुणेमध्ये आज तुम्ही बघितलं असेल आज ना पुण्याची नाचक्की झाली पोलिसांची नाचक्की झाली ह्याच्यावर कोणच बोलत नाही फक्त एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि काल शिंदे साहेब जे बोलले की गुन्हेगार कुठल्याही पक्षाच्या जवळ असला तरी आम्ही कारवाई करणार क्षमा करणार मा माझं मला तेच मानायच होतं हेच अपेक्षित मला चंद्रकांत पाटलांकडून जे शिंदेसाहेब जे बोलत होते ती भावना मला पुण्यासाठी त्यांची होती मग त्यांचे खासदार आहेत आमदार आहेत मंत्री आहेत मग त्यांनी सोशल मीडियावर वेगळंच म्हणजे हा विषय वागला के केला सोशल मीडिया मग भाजपचे सोशल मीडिया मग डॅमेज कसं करायचं शिंदेनी मोडला धंगेगरांचा इंगा हे कोण बोलत आहे हा ते रवी आनसपूरकर ते कामाला आहेत ते भाजपच्या कुठल्या तरी मंत्र्याकडं आता माझा इंग मोडला दुसरा महायुतीत कुरापती धंगेगरांच्या पाठीशी रोहित पवारांची बारामती आता हे कोण करत आहे हे भाजपचे मीडिया पण भाजपच्या मीडियाला माझी विनंती आहे मी माझ्यासाठी भांडतच नाही आहे तुम्ही आमच्या कुटुंबावर अन्याय करताय माझ्या मुलाला तुम्ही ह्या राजकारणात घेताय वर्ष एकवीस त्याला अजून बा शिक्षण त्याचं संपत आहे आत्ता आणि तुम्ही आमच्या कुटुंबावर हल्ला करताय मागच्या निवडणुकीवर आमच्या पत्नीवर तुम्ही हल्ला केला तुम्ही आमच्या पत्नीचं नाव घेऊन आमच्यावर अन्याय केला आमचं कुटुंब म्हणजे मी बोलतो माझ्या कुटुंबावर तुम्ही येत आहे माझ्या लहान मुलावर येत आहेत आमच्या पत्नीवर येत आहे अरे राजकारण असं आम्ही तुमच्या मुलाबावर कधीच बोलणार नाही आम्हाला कळतं आम्ही त्या संस्कृतीत वाढलो आहे की आमची लढाई लढाई हे युद, युद्ध आम्ही लढू ना पण तुमच्या मुलाबावर आम्ही कधीच जाणार नाही आणि आम्हाला मिळेलच तो संधी तरी आम्ही बोलणार नाही कारण ही राजकीय संस्कृती नाही हा ही हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे हा महाराष्ट्र शाह फुले आंबेडकरांचा आहे हा महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे आणि ही संस्कृती आज पण पुण्यात नव्हती तुम्ही माझ्या कुटुंबीत हल्ले करता माझ्या लहान मुलावर एकवीस वर्षाच्या मुलावर हल्ला करता तुम्ही ही पद्धत नाही <coughs> भाजपचा एकला चला रे धंगेकर बेतन आणि मी कशाला बेतन तुम्ही एकटेच लाडा आमचं काय म्हणणं का तुमचं तुमच्या पक्षाचा धंगेकरजी तुम्ही बरंच काही सांगताय काल तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा बोलू गेलेले आहेत की बोलू नका तुम्हाला असं वाटतं का तुम्ही चूक केली शिवसेनेमध्ये येऊ म्हणजे तुम्हाला रोखलं जाते पुणेकरांच्या भलाईसाठी तुम्ही बोलताय आता तुम्ही जरा हळूहळू कमी बोलताल चूक वाटते का तुम्हाला तुम्ही इथं आलात मी आज काय कमी बोलतो असं वाटतंय का नाही तुम्ही तुम्हाला शिंदे साहेब स्वतः पक्षाचे प्रमुख म्हणताय की पुणेकरांच्या हितासाठी बोलू नका काल शिंदे काय काय शिंदे साहेब तसं नाही बोलले काय राजकीय नाही राजकीय का माझा विषय आहे मी पहिला पुणेकर आहे आणि साहेबांनी काल मी जे बोलत होतो तेच बोलले शिंदे साहेब म्हणले पुणेमध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली भाजप गुन्हेगार थांबला नाही पाहिजे आणि ज्या गुन्हेगारांमुळे जर पोलिसांची आत नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची लोकमंत्र्यांची मी आज बोलणार उद्या बोलणार परवा हेच बोलतो ना इथेच बोलतोय ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलन केली त्या त्या वेळेला मी बेरजेचं राजकारण केलेलं नाही मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे पहिलं माझं राजकीय नुकसान सांगतो मी पपवाल्यांविरोधात आंदोलन केलं ह्या पपवाल्या आंदोलन एकत्र येऊन माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं okay. मी ती पोशोकारचं आंदोलन केलं त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्याविरोधात रस्त्यावर उभं त्यांची हस्तक माझ्या होते आज हे जे गुन्हेगार हे विरोध आहे मी येणारच आहेत मी आयुष्यात बेरजेचं राजकारण केलेलं नाही सत्ता असून असून मी काय हापलेलं नाही मी खुर्चीला हापलेलं नाही जेनते जेनते मादा, मादा हो मी जनतेच्या जनतेने मला ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलावं लागेल आज माझं कुटुंबाचं मी नुकसान झालं माझं माझं प्रोजेक्ट बंद झाला माझी मुलं बाजू रस्त्यावर येतील अशी व्यवस्था ह्या सगळ्या भाजपच्या लोकांनी केली कोणी केली कोणी केली सांगतो ना माझे प्रोजेक्ट बंद केले तुमच्याच ह्याच्यामध्ये तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्ट जाऊन फोटो काढले काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं वक्सची जागा घेतली पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही हायकोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी जागा घेतली तर माझे हल्ले झाले ना माझा आजही हल्ला मी पचवते आज माझं घर उद्धवस्त व्हायची वेळ झाली पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार नाही तुम्ही म्हटले तुमचं तोटं की माझं मोठं तोटा झालं पण मी त्याला घाबरत नाही जनतेच्या आशीर्वादाने मला आता पन्नास हजार रुपये पेन्शन चालू झालेली म्हणजे माझं कुटुंब जगू शकते जनतेच्या जीवावर येईल त्यामुळं आता मला जनतेचे आभार मानले आणि त्याच्यासाठीच काम करायचं आहे आता मला भेती मध्येपर्यंत मला चटणी मिरची या जनतेने दिलेली पण त्याचाही काय नाही पण ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर हल्ला केला माझ्या मुलाबालांवर हल्ला केला आमच्या पत्नीवर हल्ला केला ही, ही संस्कृती या महाराष्ट्राची का ह्याचा सवाल तर मी नंतर विचार त्याचा हिशोब तो, तो दादांकडे माझा शिल्लक घेतो नंतर घेण्याचा प्रयत्न होतोय भविष्यात जर चाललं तर तुम्ही वेगळा निर्णय घेणार का मी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवण्या पक्षात आलोय आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझ्यावर के प्रेम केलं बघा राजकारणामध्ये प्रेम करणारा माणूस पाहिून पाठीवर हात टाकणारा माणूस ते ती साहेबांच्या रूपात मला दिसलेलं आहे शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझा मान सन्मान केला त्यांच्या तर मी मनापासून आभारी आहे आणि कालही त्यांनी मला माझी माझी भूमिका ही होती की गुन्हेगारी मिटली पाहिजे त्यांनी सांगितलं की पुण्यात गुन्हेगारी क्षमा नाही आणि भविष्यामध्ये ते म्हटलं मी याच्यात लक्ष घालणार आहे पुण्यातली दादागिरी आपल्याला थांबायलाच लागेल कारण हे त्यांचं एक वाक्य सूचक होतं की इथल्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे त्यांचे कुंकू या गुन्हेगार लोक पोचले जातात हे थांबवण्याचं काम शिवसेनेला करावं लागेल आणि हे काल ते बोललेले आहेत त्यामुळं मला त्यांचा आहे त्याच्यापेक्षा जास्त अभिमान आहे समीर पाटलांच्या विरोधातले पुरावे काय त्यांच्यावर मोक काय काय गुण आहे हे सगळं प्रकरण समीर पाटलापासून सुरू झालंय समीर पाटलांच्या विरोधातले काय काय पुरावे तुमच्याकडे हे पुरावे काय पुरावे सांगलीचा विषय मांडताय पुण्यात काय पुरावे तुम्हाला तुम्हाला आज एका दिवसात संपवायचंय कायम कायम याच्यामध्ये सुरुवात झाली सुरुवात जी सांगली बसने झाली आता मला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मी देशमाने म्हणून कोण पी आहे त्यांची भेट मागतो ते मला फोनवर काय भेटत नाही आता मला तिकडे जावे लागेल मला त्यांनी ज्या खोटे गुन्हे ह्या गुन्हेगारी दाखल करायला लावलेत त्याची यादी माझ्याकडे आली मी परवा बी तुमच्याकडे एक पेपर दिला अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली परत सांगतो तो पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो टाम आता हेत तो करतोय त्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आलेले तुम्ही माहिती घ्या मला सांगलीची लोक रोज भेटतात भाऊ तुम्ही ह्याला सोडू नका हा चुकीचा माणूस आहे आणि मी नंतर मी मी म्हणलो की कोण समीर पाटील तर मला लक्षात आलं की तो माझ्याच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे हो दादांच्या मार्फत आता तिथे तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या तर मला काय हरकत नाही पाटील मोक लावण्यासाठी पुढे चंद्रकांत पाटील तुमच्यावर मोक लावणार मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना तुमच्या कार्यालयात ऑपरेशन काय ऑपरेशन केलं तुमच्या दाखवलं होतो कोणाच्या तरी कि स्टिंग ऑपरेशन केलं तर करू दे माझं काय हरकत नाही मी लढायला तयार आहे जेलला जायला तयार सगळ्या गोष्टी पण मी पुणे करे आणि माझा आवाज कुणी जगातला मत बंद करू शकत नाही मी सत्य बोलतो माझं सत्य असेल तर कोणी चौकात कुठंही कुठं मला बोलवतो माझं सत्य मी बोले आणि माझी चूक असेल तर मी मागत घेईन मी त्यांचं माफी मागून येईल हा मोका संपलेला आहे दोन हजार एक त्याच्यावर तारीख दिसते एक झालेला आहे काय झालेलं नेमकं काय मी काय म्हणतो सज्जन माणसावर काय मोका करतात का मोका काय सज्जन लोकांवर करतात का मोका, का, का, मोका <laughs> का होता तो गुन्हा काय होता एकच दिसत मोका लागत मोका लागल्यानंतर काय एका केसवर मोका लागतो का एका केसवर मोका लागत नाही एन मोका लागत नाही तर याच्यामागची मोठी स्टोरी ती आपल्याला परत शोधावं लागेल ते चालू आहे काम बंद नाही आहे आणि याच्यामध्ये आज शिंदेसाहेबांचे मी मनापासून आभार मानले की त्यांनी बी पुणे शहराचा पुणे शहरात गुन्हेगार मुक्त झालं पण आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते हे याच्यावर कोण बोलत नाही का पुणे पुणे पोलिसांची ही नाचक्य नाही का मग हे वाढवलेलं बांडगुल कोणामुळे वाढलं ह्याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि जाहीर केलं माझ्या विरोधात बोलतात मी काय मला बोला पण तुम्ही निलेश गायवालचं काय हे सगळ्यांनी बोले म्हणतात तुम्ही बोलू नका मात्र भाजपचे आताच प्रवक्ते जे आहेत नवनाथ बंदे म्हणताय की धंगेकरांना धंगेकरांना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे तुम्ही काही बोलता कसले आरोप करताय मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शब्द आहेत त्यांना मी बांधले ते म्हणले नालायक तर नालायक वाईट तर वाईट हे भाजपने बोललं पाहिजे पण त्यांनी काय बोलत आहे मला त्याच्याबद्दल दुमत नाही पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं पाहिजे मी सांगितलं मी सांगितलं की मी वाईट आहे पण माझे मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोलतो तक्रार करतात त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार हो मी काय म्हणतो मी काय म्हणतो हे सगळं त्यांना कळतं त्यांची गुप्तरी यंत्रणा पोलीस खाती सगळं कळत फक्त आता बोलायचं कोणी आणि तुम्हाला सांगतो हे हे जर नाही थांबलं माझं मा मी दंगेकर राजकारण हा बाजूला ठेवा हे जर थांबलं नाही तर पुण्यात आज अवस्था खराब आहे आज सत्तर टोळ्या पुणे शहरात कार्यरत आहेत कालच आपापून चौकात कोयते निघले कोयत्याची भांडणार अरे रोज आहे हे थांबवलं पाहिजे ना कुणी वाढवल्या माझा निलेश गायवा चंद्रकांत आरोप मी आरोप करत नाही मी विनंती करतो की तुम्ही खुलासा करा आरोप करत नाही तुम्ही तो डोक्यात सगळ्यांनी काढा की मी आरोप अजिबात करत नाही एक म्हणून त्यांना प्रश्न विचारलाय आरोप अजिबात करत नाही त्यांनी ह्याच्यामध्ये खुलासा करा आणि त्यांनी सांग की मी नसते नापत करतो मी आंदेकर टोळीवर बोललो आंदेकर टोळीवर जो ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणेकरांनी बघितली पुणे पोलिसांचं स्वागत केलं मी कमिशनरांचं अभिनंदन केलं आज ह्याच्यामध्ये आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये नंतर पुन्हा सुरक्षित करा मी दादाने अजिबात आरोप करत नाही तुलट ते माझे आरोप करतात त्यांचं सो सोशल मीडिया माझ्याविरुद्ध आज आणि माझ्या कुटुंबिक हल्ले थांबवा जरा माझे कुटुंबिक हल्ले नाही थांबवले तरी मला काय हल्लं नाही पण तुम्ही माझ्या एकवीस वर्षाच्या मुलावर अन्याय करता ठीक आहे लोक तुमची संस्कृती आहे का आणि जे बोलतात त्यांनी हे समजलं पाहिजे त्याच्यामध्ये मी पुणे शहरामध्ये होणाऱ्या अन्यायाला सारखा बोलणार आहे आणि याच्यामध्ये राजकारण नाही मी लोकप्रतिनिधी आहे माझ्याकडे आज लोक येतात आज अनेक प्रश्न आहेत काल मी लोकमान्य नगरमधला तो विषय होता म्हाडाचा तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवलंय निर्णय घ्या जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत नाही एक पुणेकर म्हणून ज्या ज्या वेळेला होईल ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना आणि बोला माझं तोंड कोणच बंद करू शकत नाही ऐका ना तुम्ही तुमच्या मुलाचा विषय वारंवार काढताय की त्याला मध्ये आणलं जात पण तुमच्या मुलाचे गजानन सोबतचा फोटो समोर आला त्याच्या हातात बंदूक असल्याचा फोटो समोर आलेला आहे हे पुरावे भाजप कडून देण्यात आलेले आहेत तुम्ही आता जे आरोप चंद्रकांत करताय त्याचा एकही पुरावा आतापर्यंत समोर मांडलेला नाही तुम्ही फक्त समीर पाटील आणि निलेश गायवाड यांचे फोटो समोर आणलेले आहेत तुम्ही सुद्धा पुराव्यानिशी का बोलत नाही मोक्याचे कागद तुमच्याकडे आहेत कागद आता कागदेच मुलाच्या बद्दल बोलत आता माझ्या मुलगा आहे एकवीस वर्षाचा बरोबर आहे एकवीस वर्षाच्या मुलाला येत तो आता कॉलेजमध्ये तो आजचा फोटो नाही दोन वर्षाचा फोटो आहे आणि दोन वर्षाचा फोटो आहे तर त्या दोन वर्षापूर्वी तो गणपतीला गेला होता दर्शना तिकडे ते मारणे भेटले ते फोटो निघला विषय निघला त्यांनी मारण्यांसाठी कोणाला फोन केला आहे मारण्यांसाठी कुठल्या पोलीस स्टेशनला गेलाय मारण्यांना त्याला बघून कुठला पोलीस अधिकारी मारण्याला मदत करेल का आणि त्याला मी बी आमदार नव्हतं त्यामुळे मी नगरसेवक होतो त्यामुळे तो बी विषय राहत नाही हा साधा माणूस रोडने चालला फोटो काढला विषय झाला दुसरी गोष्ट माझ्या मुलाची आता बंदूके तो शाळेत याच्यात तो त्याची खेळण्यात आणि आजही तुम्हाला दाखवतो तुम्ही लहानपणी खेळायच नाही का बंदूक त्याने काय चमचा लिंबू खेळायचं चमचा लिंबू खेळायचा चौदा वर्षी बंदुकी खेळणारच ना आता आणि खेळण्याची बंदूक आहे ती पाहिजे आत्ताच तीन दाखवतो घरात फुगे फोडाची बंदुकी त्यांनी फुगे नाही फोडाचे शिकायच नाही पुरावे देण्यापूर्वी त्याचे फोटो एकदम जवळचे तुम्ही मला तुमच्याकडन मला मिळले तुमच्या त्या प्रेस मधून आणि माझ्याकडे बी होते मग आता ह्या पूर्वच्या पलीकडे काय देऊ शकतो मी तुम्ही बघा चंद्रकांत पाटील आणि निलेश गायवा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तेच बोलतो मी त्याच्यामध्ये करोनाच्या काळामधले फोटो त्यामध्ये निलेश गायवा समीर पाटील चंद्रकांत दादा पोलीस अधिकारी हे सात सात वर्ष करू शकतो बरं एकदा फोटो येतो चला राज्याने आमचा बी येतो माझं इथे टिपू सुलतान कोण आहे त्याच्यावर एक फोटो दिसतो पाटा ना <laughs> <चाँड़े> कोण <कोटो दिखते। laughs> <आ, पताना, कौन? laughs> आता रस्त्याने आला फोटो काढला मी काय विचारणार का कोण इंजिनिअर आहे का डॉक्टर आहे का मी काय सगळे चेहरे वळखतो काढला काढला तर काढ बाबा पण मी त्याला फोन केला आहे का एकदा काढला असेल आता यांचे वारंवार जर फोटो असेल ना यांच्या टेबलवर बसून जो काम करत असेल तर त्याला विचारणार ना समीर पाटील बरोबर तुमचा वाद आहे की चंद्रकांत आहे आणि हे मोकेतले कागद तुमच्याकडं कुठल्या कुठल्या केसच्या संदर्भात समीर पाटील हा मी ओळखतच नव्हतो समीर पाटील कोण एवढं विचारनंतर हा समीर पाटील आला हा समीर पाटील आता आम्हाला माहिती नाही मग तो जाऊ म्हणला मी त्याचे ते सांगतो की त्याच्यावर पूर्वी एक गोळीबार झाला होता त्याच्यावर एक गोळीबार झाला होता त्याचेही पेपर तुम्हाला मी कोणातरी मध्ये दिलेत असं मला वाटतं गोळीबार कोणावर झाला खुणी आल्यात कोण वाचलं हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे प्रेसला माहिती आहे सगळ्यांना माहिती मग जर हा एवढा सज्जन माणूस दादाजीकडे असेल मग किती सज्जनांची यादी दादांकडे असेल तेवढेच मी विचारतो बाकी काय विचार मी त्यांच्या लक्षात आरोप तर शंभर कोटीचा मालक कसा झाला मग आता मी बऱ्याच तरुणांना सांगितलं की तुम्हाला दादान असं कौतुक नाही केलं कौतुक नाही केलं बस कौतुक नाही केलं मी काय माझं कौतुक मी काल मला जे अपेक्षित होत ते बोलले की तुमच्या नाही नाही पाठीशी नाही मी चुकीचं वागलं तर ते मलाही बोलतील ना आप, माझी भूमिका पुण्यात गुन्हेगारी मुक्त झाली पाहिजे त्याला पाठिंबा त्यांचा आहे पक्षाची भूमिका भूमिका बघा याच्यामध्ये माझी नाख्या ना� पुणेकरांची भूमिका ही आणि पुणेकरांची भूमिका ही सगळ्यांचीच भूमिका आहे पुणेकरांची भूमिका आहे

माझं वैयक्तिक काम माझ्या कुटुंबाचं काम ते हल्ले परतायची माझी ताकद आहे ज्या दिवशी ताकद नसेल त्यावेळेस मी कारवाईला तयार आहे मी कधी माझी झोळी घेऊन देणार ना ना, ना, जाणार नाही कोणाकडे जाणार नाही की तुम्ही ना ना मला वाचव मी चुकलो तर मग माझ तयारी आहे आणि माझे हल्ले झाले ते का आज होतात का माझ्या तीस वर्षापासून माझ्या हल्ल्या होतात असल्याचं तुम्ही विसरला का बघा दादा माझे नेते मी कालही सांगितलं आजही सांगितलं उद्याही सांगितलं पण या सगळ्या सेफ्टीमध्ये दादांचं किती ऐकत ह्याची मला थोडी शंका आहे पण नेते कोण शिंदे सगळे अरे ज्यांनी ज्यांनी सामाजिक कार्य सगळ्या ह्याच्यामध्ये सगळेच आपले नेते आहेत <laughs> पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो त्यांनी दिलेले पूर्णपणे आदेश मी पाळणारा कार्यकर्ता आहे कारण त्यांच्या पक्षात मी त्यांनी मान सन्मानाने माझी एवढी उंची वाढवली मला पक्षात घेतलं केलं मी त्यांचे आभार तर मानतोच पण आपण दुसऱ्या मी चंद्रकांत दादा मी माझे नेते मी त्यांना विचारतो की नेत्यांना विचारायला का हरकत आहे का तुम्ही तुम्ही आता बोललात की चंद्रकांत पाटील यांच्या मार्फत तुमच्यावर मोका लावण्याची तयारी सुरू झालेली आहे तुम्ही असंच बोलतायत की तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत पुराव याच्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्ट्रिंग ऑपरेशन करून दिलं ते स्ट्रिंग ऑपरेशन हे कर अनेक ठिकाणी ऑपरेशन करतात आणि दंगेकरला बदनाम मला बदनाम करा पण तुम्ही निलेश घ्यावेळेवर बोला हे मी म्हणतोय माझं माझा साधा प्रश्न आहे मला काय करायचं करायला मी तयार आहे आणि माझ्या कुटुंबी खाल्ले तुम्ही सगळ्यांनी पाहिले मला त्याच्यावर ते, तुम्ही दादांना ह्याच्यात नाही विचार पण त्यांना एक दिवस विचारणार ना मी आणि आम्ही सगळं कुटुंब जाऊन विचारणार असं नाही की नाही बोलत नाही तुम्हाला बघून पळून जातात प्रश्न ते माझ्यापेक्षा मला काय विचार मी शिवसेना हा पक्ष असा आहे की गुन्हेगारीच्या विरोधात राज्यावर होताना शिवसेनेचा पिंड आहे आणि म्हणून मला शिवसेनेतला कुठलाही नेता मला म्हणणार नाही की तुम्ही रस्त्यावरून समाजाची <coughs> भूमिका मांडताय आणि विरोध करताय ह्याला ना ना? <coughs> मला नाही वाटत मला कोण सांगा त्यामुळं मला मला सांगली सांगितलं की शिवसेनेचा सा मी पूर्वी दहा वर्ष नगरसेवक होतो मी काय शिवसेनेत आज नाही आणि शिवसेनेचं वाक्य एक वेळ सत्ता बाजूला ठेवा पण जनतेसाठी रस्त्यावर आहे त्याला काय असं समीर पाटील म्हणतोय नाही भाजप मधला प्रामाणिक स्वाभिमानी गट मला मदत करतोय स्वाभिमानी गट कि त्याला वाटत की धंगेकरची भाषा ही जनतेची भाषा आहे आणि कोण नाही करणार अव सगळ्यांच वाटतं धंगेकर सगळ्यांनाच वाटतं का की धंगेकर हा आपली भाषा बोलतोय फक्त ती पक्षात बोलतायत एवढं काय भाजपची लोक आहेत काय असणारच ना त्यांना काय त्यांना काय वाटतं का गुन्हेगारी वाढवतो नाही असं पुणे म्हणलं ते आता तुम्हाला ते भाजपने जाणतात रोहित पवारांची बारामती करोड रुपये पाठीशी खासदार आहेत काय मंत्री आहेत पदाधिकारी सगळेच माझ्या बरोबर आहेत ज्यांना ज्यांना पुण्याच्या प्रश्नावर गुन्हेगारी मुक्त करते सगळेच माझ्या बरोबर आहेत

हां हे जुनं जुनत नाही मी मग ते डिंगळे म्हणून पोलीस अधिकारी त्याला मारहाण केली मी बोल बोल आज के पुलीण पुलीण बोल मी बोललो आज बी बोललो याच्यामध्ये पोलिसांना पोलीस सुरक्षित त्यात हे तर मी बोलतोय आहे आणि मी पोलिस आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करत मी कधी पोलिसांबद्दल चांगलं बोलत नाही पण हा अधिकारी मला एकदम आवडला की त्याने ॲक्शन घेतली की ते ॲक्शन शॉर्ट पण जाते आता फक्त त्यांचे हात कायद्याला धरून चालव एवढं जर थोडी विनंती केली गृहमंत्र्यांनी तर पुण्यातली गुन्हेगारी बऱ्यापैकी थांबला असं बघा का। मी काय म्हणतो माझ्या जीवाला धोका आहे नाही मी आता तुम्हाला सांगितलं हे सगळ्यांनी स्वीकारलंय माझे कौटुंबिक हल्ले माझ्याकडे कौटुंबिक हल्ले झाले माझ्या मुलावर हल्ला होतोय माझ्या पत्नीला जेलमध्ये कसं पाठवताय याची व्यवस्था त्यांनी केली आणि या ह्याला मी तयारी आहे ना मी काय नाही शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत मला बोलता येईल त्या मी पुण्याची भाषा बोलणार आहे आणि त्याचे परिणाम मी भोगले राजकीय मी बेरजेचं राजकारण करत नाही जे जे दुखवलेत ते माझ्या अंगावर येणार आहेत तर ते मी स्वीकारले मी बिरजेचं राजकारण करणार नाही ज्यातला मला पुढं जायचं समोर जायला मी घाबरत नाही आणि कुणी माझ्या अंगा आणि कुणी माझ्या

लढतो म्हणून बोलतो भाऊ काय नाही तुम्हाला सांगतो परवाना दिलेला नाही पण एकदा सांगतो त्या परवान्यावर तपासून निर्णय घ्या असा आदेश दिलेला आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट